नमस्कार मंडळी, मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातली तपासणी एक प्रकारे अत्यंत वेगानं सुरू असल्याचं समजतंय. काल एस आय टीनं केज न्यायालयात काही माहिती सादर केली. एस आय टीच्या चौकशीतून बाहेर आलेल्या काही बाबींचा उलगडा सुद्धा काल एस I T मार्फत केजच्या न्यायालयामध्ये सादर केलाय. शिवाय santosh deshmukh यांना मारहाण करताना वापरले गेलेल्या शस्त्रांची यादी सुद्धा एस I T कडून काल समोर करण्यात आली आणि यानंतर सुरू झाल्या चर्चा dhananjay munde यांच्या राजीनाम्याच्या. काल dhananjay munde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट झाली आणि नंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. नंतर dhananjay munde यांनी अजित पवार यांच्याकडे आपला राजीनामा दिला असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. मात्र थोड्याच वेळापूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर होत असताना dhananjay munde यांनी पत्रकारांसमोर जाहीरपणानं सांगितलं की मी राजीनामा वगैरे काहीही दिलेला नाहीये. यानंतर नैतिकतेचा विचार करून dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला हवा अशा प्रतिक्रिया मात्र अनेकांकडून समोर येऊ लागल्या. पण मंडळी, काल एस आय टीनं कोर्टापुढं ज्या काही बाबी मांडल्यात त्या बाबी अत्यंत धक्कादायक आहेत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा या सर्व बाबी आहेत आणि एकूणच हे प्रकरण अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. काल एस आय टीनं कोर्टासमोर मांडलेल्या बाबी नेमक्या काय होत्या, dhananjay munde यांनी खरंच राजीनामा दिला पाहिजे का, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. आतापर्यंत या एकूण प्रकरणातल्या सात आरोपींना अटक केल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यातला अजून एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजून सुद्धा फरार आहे. काल पुन्हा एकदा न्यायालयात एस आय टीनं आपली बाजू मांडली. एस आय टीच्या दाव्यानुसार या प्रकरणातील अर्थातच हत्या प्रकरणातील जो व्हिडिओ काढला गेला होता तो व्हिडिओ रिकव्हर करण्यात एस आय टीला यश आल्याची बातमी मिळते. एस आय टीनं कोर्टापुढे जाहीर केलं की santosh deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ रिकव्हर करण्यात आलाय, परंतु एस आय टीच्या अधिकाऱ्यांकडून कोर्टात या व्हिडिओबद्दल जी माहिती सांगण्यात आली ती माहिती मात्र अत्यंत धक्कादायक आहे. न्यायालयात डी वाय एस पींनी याबद्दल सविस्तर तपशील सांगितला. बीडमधील ही परिस्थिती संपवायची असेल तर या सर्वांवरती मोक्का अंतर्गत आम्ही कारवाई करू असा दावा त्यांनी केलाय. कोर्टासमोर झालेल्या सुनावणीतून समोर आलेल्या माहितीनुसार santosh deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ रिकव्हर करण्यात तपास यंत्रणांना यश आलंय. यावरून suresh dhas सभागृहात बोलताना जो व्हिडिओ कॉलचा दावा करत होते की santosh deshmukh यांना मारहाण करताना एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून दाखवलं जात होतं, ते एक प्रकारे थोडक्यात सिद्ध होताना दिसतंय. याशिवाय या व्हिडिओमध्ये santosh deshmukh यांना मारहाण करणाऱ्या आरोपींच्या डोळ्यात कसली सुद्धा भीती नव्हती, पश्चाताप दिसत नव्हता असं सरकारी पक्षाकडून यावेळी दावा करण्यात आलाय. हत्या करताना आरोपी पाशवी आनंद लुटत होते असं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले. डिजिटल पुराव्याच्या दृष्टीनं तपास करणं अजून सुद्धा बाकी आहे. शिवाय देशमुखांचा जीव जाईपर्यंत मारतानाचं चित्रीकरण कोणाच्या सांगण्यावरून केलं गेलंय का याचा सुद्धा तपास करणं बाकी आहे. शिवाय या प्रकरणात अजून कोणाचा समावेश आहे हे तपासण्यासाठी आरोपींना अजून काही दिवसांची एस I T कोठडी सुनावण्यात यावी असा दावा यावेळी एस I T आणि पोलिसांकडून यावेळी न्यायालयात करण्यात आला. शिवाय देशमुखांना मारहाण करताना वापरण्यात आलेल्या हत्यारांपैकी काही हत्यारं जप्त केली गेलेत. उर्वरित हत्यारांचा शोध अजून बाकी आहे.
आता या जप्त करण्यात आलेल्या हत्यारांमध्ये चाळीस इंची गॅसची पाईप, एक लाकडी दांडा, तलवारीसारखं एक हत्यार, चार लोखंडी रॉड, एक कोयता, एक लोखंडी फायटर इत्यादी हत्यारांचा समावेश आहे. म्हणजे ही सारी माहिती पोलिसांनी कोर्टासमोर सादर केली. आत्तापर्यंत या प्रकरणात असे आरोप होत होते, पण आता कोर्टाच्या पटलावर या साऱ्या गोष्टी आल्यामुळं या साऱ्या आरोपांमध्ये तथ्य आहे हे सिद्ध होते. एखाद्या व्यक्तीला मारण्यासाठी वापरलेल्या हत्यांची एक अख्खी यादी तयार होईल असा कधी विचार सुद्धा आपण केला नसेल. एखाद्या अमानुषी चित्रपटाला लाजवेल अशी ही हत्या करण्यात आली. मंडळी, santosh deshmukh यांना इतकी अमानुष मारहाण करण्यात आली की ज्यामुळं संतोष देशमुखांच्या शरीरात सुमारे लिटरभर रक्त साकळल्याचं सुद्धा तपासात निदर्शनात आलंय. मग इतक्या निर्दयीपणे झालेल्या या हत्येतील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वांकडून व्यक्त केली जाते. आता या प्रकरणात जर वाल्मिक कराड दोषी आढळला तर अर्थातच dhananjay munde यांच्यावर देखील शंकेची सुई जाणार आहे. त्यातच suresh dhas यांनी या प्रकरणातील खंडणीची डील dhananjay munde यांच्या सरकारी बंगल्यावर झाली होती असा आरोप केला होता. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा एस I टीमध्ये असणाऱ्या काही व्यक्तींचे वाल्मिक कराड यांच्यासोबतचे फोटो पोस्ट केले होते. मग जर खरंच कोणत्या व्यक्तीमुळं प्रकरणाच्या तपासात ढवळाढवळ होण्याची शक्यता असेल तर त्याचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते. मग आता यात राजकारण होतंय का, कुणी वैयक्तिक स्वार्थासाठी असे आरोप करतंय का किंवा अजून काही, या साऱ्या गोष्टी दुय्यम आहेत. परंतु इतक्या निर्दयीपणे झालेल्या या हत्येतील सगळे आरोपी सापडले पाहिजेत, या प्रकरणाची निष्पक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे आणि अशी अमानवी कृती करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे हीच अपेक्षा. आता dhananjay munde यांनी स्वतः राजीनामा दिलेला नाही अशी स्पष्टोक्ती दिली, परंतु याआधीचा महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर माजी गृहमंत्री आर आर पाटील, अशोक चव्हाण, अनिल देशमुख इथपासून ते अजित पवार यांनी सुद्धा आपल्यावरती झालेल्या आरोपांवरून नैतिकता म्हणून आणि या प्रकरणांची दबावाशिवाय चौकशी व्हावी यासाठी राजीनामा दिले असल्याचं आपण पाहिले. मग जर मुंडेंच्या मंत्री असण्यानं या तपासामध्ये काही दिरंगाई होणार असेल तर मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. काही असो, पण santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची तपासणी लवकरात लवकर आणि निष्पक्षपातीपणे पूर्ण व्हावी हीच अपेक्षा. धन्यवाद.